तू रडणार कसं ग?
सांगून रडते बाई दादा, काय सांग.
ट्रायल ग, ट्रायल.
तू करत बस.
हा हो, ए मैत्रिणी घेऊन रड बघू. हा जरा ए, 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 ही की मैत्रिणी धर की जरा रड की.
तुला वाटतं या रडतीस?
माहेरच्या साडीमधली अलका कुबल व्हायचं तुला एक अर्धा तासासाठी, फक्त अर्धा तासासाठी कॉम्प्रोमाइज करायचं आहे. पाया पड की ग अंके. असू द्या बा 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 अंके.
किती पाय पडले तरी रुसवा जाणार नाही तिचा, लक्षात ठेव.
का रुसवा का?
रुसत्या का रे आमची बायको? काय आणली बाबा अंकिला? आबा बा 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 बा. गजऱ्यातनं बसून अगं अंगापेक्षा गजरा मोठा आलाय.
तू का बस. ते मग हे काढ, निघणार नाही.
अ, देणार नाही म्हणून सांग की.
अरे नालायका, हे सांगले हे
गप तू तुला तोंडावर सांगितलं.
तू आवर जरा.
व्हिडिओ करायचे
त्या घरातल्या पोरास म्हणची बिनचीला मी.
हा. हा.
बर.
ए मागे येते की ये.
मांजरीची आली नाही तर मग मी तुला
पाय पड.
कुणाच्या?
माझ्या कानात घातला रो. पाय पाड.
सांग की.
पाय पाड.
घे घे एकदम पाया पड.
फोटो काढले आणखी?
नाही काढणार, ते काढणार आता. ऐक की. बंद करा की.
ऐक की, ऐक की. आ, आ.
सांग सांग.
तू पडली नाही का पाया माझ्या?
तिकडे.
असं बरोबर चालू करतात समोर आलं, मी काय करणार आहे? व्यवस्थित पाया पड. आणखी काय पडलं बघ कानातलं.
ए नाही.
ए कानातलं पडलं. आणि ते मुहूर्त मेढच्या पाया पड की का अंके?
पडलोय की मगाशी.
आता पडायला नको होय. हा
पडतो थांब.
तिथे गेल्यावर असंच बोलणार काय का? बाबाला हसा की जरा तुम्ही नवा आईला ग. हे हसा म्हटलं. ते गाणं कुठलं अंके? अंके गाणं कुठलं ते?
दोन्ही साखर घे तू. साखर नाही बे.
एवढं पुजायला लागलंय. यशवंत खुश होईल, यशवंत खुश होईल. हा खुश होय बघून आणतोय.
आजाला बघून आणलाय आमच्या.
यशवंत खुश.
काडीपिटी जरा नाही की. जरा काडीपिटी जा.
फिल्टर लावा, फिल्टर लावा लागत नाही तुला वाटतंय, फिल्टर लावायला पाहिजे सगळ्यात महत्वाचा. पावडर का लावली नाहीस? हम्म. एकटीच काढायलाच काय? अंकु दुरडे आले की ग? आ मटणाचे आहे काय? बोल ग माझी बाई. पुढे तुझा असला फोटो काढतो की नाही, म्हणजे आता बोलला असतो उगाच.
मामा आला जा.
कुठला मामा, कोणाचा मामा?
हा वय गा बस आता.
हा
तिकडे तिकडे बस आता.
हसा की जरा. दुरडे आणला तर कोण हसच नसा की. पोरगी बिचारी रे बाबा, कोण हसेच ना तिच्या लग्नात. हीच हीच ताट घेऊन उभारल्या.
ए त्यांनी सांगितलं तुम्ही सांगितलं की नाही म्हणून.
काही इथं फोटो काढायला वे
गप की दादा,
आणखी ते नाही पावडर का लावली नाहीस तू?
मला लावायला लागत नाही तुझ्यासारखी आहे मी.
ये उठा अंके बात.
पहिली हळईद पहिली हळईद आधी शिदराई देवाई लाग शिदराई याव बाळाच्या हळदीला बाळाच्या पहिली हळईद पहिली हळईद आधी ज्योतिबा देवाई लाग ज्योतिबा निचळाचा प्याचा चंद नवरीच्या बापायाचा ग नवरीच्या मांडेवर तुम्ही घाला मांडेवर तुम्ही घाला घाला निचळ चंदवाचा रे निचळ ताशा नावा तालुक्याचा ग नावा मांडवीवाच्या दारी मांडवीवाच्या आयराचा नको करूस हिरमोड ग करूस
शाकाहारी दुरडे आणायला मी म्हटलं असती तर मटणाची दुरडे आणेल. मावशी, हा मावशी ह्याची असती रे, नवरीची असती.
नको करूस हिरमोड जाऊ गुजरी घडी मोड ग गुजरी
जुवायला पाणी घरी ती रडायला काय? बाबून ती दुवायली
मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी, घोड नाची तू थया थया नाची तू. बाळा, सासूच्या पाया पडली नाहीस का? सासू आणि वतीने नाहीस का? सासऱ्याला इसरलीस काय ग?
आता नैवेद्य टाकून पाया पडते म्हणा.
कापुदी जिर साखर तोंडामध्ये ग साखर, शिंद्राई देवाचा नवरी बाळाचा ग नवरी बाळाचा.
बुट्टे असल्यावर डोक्यावर घ्यायला पाहिजे मग. बुट्टे असल्यावर.
अरे थांब, किती व्हिडिओ येत आहे मटणाची दुरडी आणल्या. थांब, झालं, तुम्ही करा. दुरडी मटणाची आहे.
मग आता चार महिने जाणारच ना.
लगीन ठरले, नाटके बघ की किती करायला. हे कसं वाकून बघाले बघ.
बघ, तिला बोलवले तर येऊन राहिल्यामध्ये.
तू एकटीच देखणी दिसाल्यात, ही सगळी मसर दिसाल्यात. झालं, मी व्हिडिओ केले, फोटो काढायचा. थांब.
जावायला करतात, थांबा.
पाय धर न वडशील. इकडं पाय पड.
नाही झालंय सकाळ.
असू दे की. इकडं इकडं काकांच्या पाय पड, मामाच्या पड. हा, इकडं काकाच्या पाय पड, काकांच्या पड. नाक फुगू नको, पाय पड. इथं सचिन भाऊजी आहे, भाऊजी पाय पड.
व्हिडिओ व्हिडिओ साठी तर आई ग, कसलं बी करायचं.
आई ग म्हणजे क- कसा हंडा लग्नात देणार आहे?
आम्ही घेतले.
हा, थांब.
घे, तू पहिला घे. बाबा अगोदर दुकान.
बघू, आज का काळी दिसाल्यास?
अगं बाई, हे तेवढं पड म्हणून सांगायला लागल नाही पप्पाच्या. हे बरं काढलंय की,
पप्पांचे पाय पडून सांगायला लागते.
बरं काढलंस की. कवाय लागेल मग. कसलं कुटुंब आहे बघ की, बघ बघ बघ. अबा बा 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 बा, तू नाही ग, मागं नारळा झाड केवढं मोठं आलंय म्हणाले. असं अ, बघ, ते कुठला शूट म्हणतात त्याला?
सरळ व्यवस्थित काढणार असं तर उभं. तुझेच काढ बा. तर त्यातलं निम्मं मला पाहिजे. काय
तुझ्या लग्नात जर कोण माझ्याकडे आलं तर फोटो मागायला.
दी की मग, चालत नाही.
इथं कल्याणी फोटो भारी येतात बघ, इथं फोटो लय भारी येतात.
कुठं भारी देते तुला. उजेड आहे ना इथं.
उजेड पडालाय. हे आमच्या धाकट्या बहीण जी कधीच व्हिडिओ येत नाही, आज दिसली.
आज दिसली हा. मुहूर्त लागला आज.
मुहूर्त लागला अंकीच्या मुहूर्त मेडला. आणि ही माझी सोन्यासारखी बायको, एकुलती एक, दिसायला नेक.
हम्म. मग लोकांना दोन
ती असं मान का वाकडी करते मला काय कळत नाही बे.
देऊन
हा बघ काय अंके, एखादं नाव घे की घे.
नाव एक बसून काय
ए अंके, ए अंके नाव घे की.
गपरे
अजून लग्न व्हायचंय, नाव कशी?
मग टिंब टिंब म्हण की.
टिंबू टिंबू
गपरे, डोकं दुखाले माझं.
हा लिंबू टिंबू नाही का, टिंब टिंब.
लिंबू टिंबू. पोरगी शिकायला अजून. अहो बाई,
एक नाव लक्षात राहीना, नाव घे म्हणून.
होय.
सोन्याच्या घालशील की नाही आई अंकीखंड?
चिलूच्या लग्नात
बाबा मग दिले की सोनं, सोन्यापेक्षा हे दिले की.
ए काय दिलं नाही का बा, कशाला उगाच काय
ए बाबा काय दिले नाही, सोन्यापेक्षा पिवळं दिले की.
काय यशवंतराव
मामा म्हण की बाबा.
नाही, लहानपणापासून सवय आहे ती.
ए भारती, ए भारती, काय मागायला बघ जरा.
सोडला बघा असंच.
काय नको घालत नाही आता, काका नको ते लागतंय हातात.
लागते बा.
हो ते फोडून थोडंच घालल लागतंय
काय करतीस त्या? ते आता मटण मागायला आमच्या खीर बसलो बघ.
काय घालतात म्हणे या बांगड्या?
का घालतो
त्याच नाही विचारलं, माहीत आहे का बघायला? मला माहीत आहे पण त्यांचं उत्तर ऐकायचं मला.
ए की बात बोला.
सवासणीच लेणं म्हणून घालायचं, सवासणीच लेणं.
हा सुवासिनीचं लेणं आणि नवऱ्याचं गावभर देणं, तसंच झालंय ते आता.
ते गावभर देणं तर सवासणीचं लेणं खरंच आहे ते.
याच हट्ट याच हट्टापै निम्मा नवरा हात येतोय. बांगड्या हे ते
हे आहे हे आहे लायसन खान खान द्यायला.
नवऱ्याला.
वाय.
हावळे.
अंकुश मामी
हा या अंकुची मामू
धाकटी मामी नवा आत्ता ओळख झाली मला तुझी, आत्ता ओळख पटली.
ते आलीच नाही पोरगा पोरगा बारकं होतं तेव्हा आलेलं त्यावेळेस
धाकटी मामी आणि मध्ये अद्वैत लहान होता त्यावेळेला आलेलीस होय नाही?
हं.
तीन डझन नव्वद रुपये.
सगळं गाव आत्ता आलं आणि या अंकीची मामी आत्ता आल्या.
ती सर्व्हिसवाले आहेत म्हणला तसंच.
हा मीटर पाडून.
हा मीटर पडायला पाहिजे की, भाषेच्या लग्नाला द्यायला पाहिजे की नको इकडं?
तीन डझन किती रुपये?
नव्वद रुपये.
मी शान आहे ती सकाळी मला जावा आता बस झाले जावा घरला हाताला धरून
हे हे केलंय वाटतं ते.
लागल्यावर आणखी बघ मला हा झालं, आणखी बघ मला हा झालं.
काय
पाहिजे अजून पाहिजे बांगडी.
घाल की अजून खोपरा पण घाल. घाल तू मामाचा आहे, घाल तू.
घाल घाल खोताच आहे.
हम्म खोताचं कवा वापरा मिळायचं की? ती बी खोताचीच की, पैसे वाचवायलाच बसल्या खोतांचं.
मग कल्याणी आहे.
होय.
मी लई घालतच नाही, त्यांना माहितीये.
हा पवाराचा असं तर इथं कोपरापासून घातली असतीस
मी काळ मी काळमाची घाल.
आणि तिकडचे तिकडचे माहेरकडचे लोक आणले असतीस, घ्या आमच्यात घालायला या म्हणून. होय की नाही हो?
जास्त घालत नाही मम्मी.
सगळी कोतच की, कोणाला वय की विचारायचं, सगळीच कोत आहेत.
ए, आम्ही बाहेर नाव सांगतो रोज तुला, आम्ही तिकडचं सांगतो पवारांच्या बाजूनं.
आज हा संपला की विषय.
खरं मी खोताच आहे.
कसं असतंय पवारांचं काम.
होय होय, बारीक एक नंबर, एक
आणि आणि खोतांचं
ते ना मी
नंबर.
आणि खोतांचं
खोताची कुठं आहे, पवारांच्या आहे.
हा?
खोताची कुठली?
खोतांचं त्याच्यावर
कोण खोताने म्हणतील?
बघ तेच म्हणतोय.
पण आमची मॅडम काय आमची बाजू घेऊन बोलते खोतांचीच. मग म्हणताना म्हणालाय आमचा भाचा भाच्याच्या
हा खरं
तुम्ही नाही या आता इथे
बाजूनं.
पवारांचं काम कसं?
हे करा.
हा, एक नंबर.
हा आणि खोतांचं
गप जाऊ, दोन नंबर.
राचीला काय?
अरे बघ, असं करते बघ, असं करते वारी.
हा मग होय.
घेऊन पण बारीक झालं सकाळपासून.
हो तर
सकाळपासून
हा, एक नंबर.
तुमचं वाढणच किती खाल्लं असं तर रात बसून बसून खात होता वारण
अयो,
खोताचं पचना हो.
नसेल आम्ही काय करावं?
बांगड्या लगेच फुटायला की.
खायचं एवढं आणि दिसायचं लाकडावानी.
हा
हा
मम्मीना किती छान दिसतात बघा, शोभून दिसतात बांगड्या हाताला.
नवऱ्याचं प्रेम आहे का त्यांच्या?
नाही वेगळं आहे काय?
जरा पुढचं वेगळं आहे मग तुमचं नाही काय?
काय सांगायला डेप्युटी आहे तुम्ही?
त्याला माहिती नाही, तुम्ही सांगतो तर त्याला गोसोळाची सगळी बातमी पोचाय.
नाही मला सांगितलं नाही. मला काय कळलं माहिती आहे काय, चुकून ग्रामपंचायतीजवळ जर कुणाला बोलवायचं असेल ह्या गल्लीतनं तर हाक मारला तुम्हाला बोलू द्यात म्हणा.
हम्म. हम्म.
कसं हाक मारताय तुम्ही?
अजित
हा, आवाज आवाज कुठं ग्रामपंचायतीजवळ झाला पाहिजे. हा कसा आवाज घसरवाडता? हा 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 बाळू हा ए
बाळूला नाक मारा की. नाही बाबा, अरे नाव घेवा घेतलं.
बरं एक चांगलं नाव जर घ्या मग,
जा काय काय म्हातारपणी भेटलायस काय? तुझ्या पुढे नाव घ्यायला
नाव घ्या की एक. हा मी कुठं म्हातार, कोण म्हणते म्हातार झाले म्हणून?
मी मी
नाव घ्या, असलं नाव घ्यायचं की नाही तिकडं आपलं बाळासाहेब म्हणायला पाहिजे.
चांगलं असं हाती दिलेलं होय, बाळासाहेब गावाला गेलेत मटण खायला.
वाव वाव म्हटलं पाहिजे. मग ऐकू येते की तिकडे आवाज काय आला काय काय? हा एक नाव.
शिरोलीत पडला पाऊस, घोसरवाडाला लोंढा, बाळासाहेबांनी दिला मला ग्रामपंचायतीचा झेंडा.
हा
सांग तरी दादा, सरळ तरी बसतो.
<laughs>
बघू दाद्या
तू रडणार कसं ग?
सांगून रडतोय बाई दाद्या, काय सांगायला तू करत बस.
ट्रायल ग, ट्रायल. हा अ ए मैत्रिणी घेऊन रड बघू. हा ट्रायल ग अंके.
असं रडते बाई दाद्या.
अ आता लगीन झालं, अक्षदा पडल्या, सगळी जेवली, पाहुणं गेली, असं चुकून बसला बिसला आणि सगळीजण तू म्हणजे तू गाडीत तुला बसवायला यायला लागल्यात. इमॅजिन इमॅजिन कर, इमॅजिन. अरे आत्या आले,
एवढं आठवून रडण्यापेक्षा तू तिथे ये की मग. आज येणारच आहेस ना जेवायला?
मी जेव्हा गिळणार की मी लग्नात मटण आहे म्हणून का सोडतोय काय?
तेवढंच करायला आहेस तू.
ऐक की, कसं रडणार म्हणजे एक डेमो म्हणजे मी अं, तयारी करायला बरं. मी मी बॅकग्राऊंड म्युझिक देतो. हां, मी पण रडणार.
तू रडणार काय?
चल, मी बॅकग्राऊंड म्युझिक देतो.
मग बघ की रडत रड रडायला आलं तर रडतो.
हां, बाबुल की दुआएं देती जा, हा जा तुझको काय पुढे
ए काय तर सांगत मग करत बसतो. नाही नाही, मला रडायला आलं नाही.
बस इतना सा संग था तुम्हारा हमारा.
तो तुम्ही दुसरं गाणं म्हणा.
ए ते वगैरे.
गाणं ए तो तेच आहे.
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको
गाणं तेच आहे तुझं.
हे
सुखी संसार मिले. ही की मैत्रिणी धर की रड की.
जा झाले, जा सासरी जा, सुखी राहा.
तुला वाटतं ह्या रडती असं?
माहेरच्या साडीमधली अलका कुबल व्हायचं तुला एक अर्धा तासासाठी, फक्त अर्धा तासासाठी कॉम्प्रोमाइज करायचं आहे. नाहीतर मग तू हायसच की. कोण काय ती हिरोईन मराठी सा- सासूचं वांड काम करते ती
जा मुली जा, तुझ्या सासरी सुखी.
शशिकला.
शशिकला जाईस तू. तुला फक्त पंधरा मिनिटं अलका कुबल व्हायचं आहे. असं रडायला ई- ई झलक तर दाखव डोळ्यात जरा पाणी तर आण. आठव की जरा बाबा रडाला, आई रडाल्या, अक्षी टिल्ल्या रडाल्या.
आल्यावर येणार. आता आठवलं. कोण रडत नाही?
कोण रे?
हे काय घालायचं म्हणून
कोण म्हटलं नवऱ्या संग बोलायला खरं मी? तुम्हाला असंच का वाटतं मी दरवेळी नवऱ्या संगच बोलत असते असं?
दाखव, नंबर दाखव.
तू काय दाद्या काय आहे धनेंदा?
म्हण की ठेवू काय रे? हा
तू बोल की.
ठेव रे.
उव्वा.
हा.